नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे मार्केटमध्ये. तर मी आलेली आहे नेरूळच्या मार्केटमध्ये. तर नेरूळच्या मार्केटमध्ये छान असे देवीचे मुखवटे आलेले आहेत. आणि हे मार्केट कुठे आहे? तर हे मार्केट आहे नेरूळ डेपोच्या समोर भाजी मार्केट जिथे आहे तिथे या ताई बसलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे खूप सुंदर असे एकविरा आईचे मुखवटे आहेत. तर उद्या आहे मार्गशीर्षचा गुरुवार, तर गुरुवारसाठी हे मुखवटे आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप छान असे मुखवटे आहेत आणि प्राईज आहे कमीत कमी चारशे साडेचारशे रुपये. तर ताई प्राईज बोलतात पाचशे रुपये आणि छान अशी बॉक्स पॅकिंग दिलेली आहे आणि छान अशा बॉक्स पॅकिंगमध्ये आणि त्यावर खूप छान असं काम केलेलं आहे. तर एकविरा आईचा हा मुखवटा आहे आणि यामध्ये खूप सारं वर्क केलेलं, खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर प्राईस बोलतात पाचशे रुपये, पण तुम्ही बार्गेन करू शकता. तर कमीत कमी चारशेपर्यंत तुम्हाला हा जो मुखवटा आहे तो मिळून जाईल. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर नक्कीच व्हिजिट करा. जर तुम्हाला हा छान असा मुखवटा पाहिजे असेल तर व्हिजिट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.